नमस्कार, Parve Tai Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आजची रेसिपी आहे माझी साठवनीचा गाजर. तर तुम्ही गाजराचे खूप काही प्रकार बनवले असतील, पण आज मी ह्या गाजरापासून म्हणजे एक नवीन पदार्थ बनवणार आहे. तर त्यासाठी माझा व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मी हे अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत. तर हे गाजर तुम्ही असा खिसून वर्षभरासाठी तुम्ही साठवून ठेवू शकता. तर ही एक नवीन रेसिपी आहे, तुम्ही आतापर्यंत बघितली नसेल. तर त्यासाठी मी हे अर्धा किलो गाजर घेतलेलं आहे. हे गाजर मी स्वच्छ पाण्यात मिठाच्या स्वच्छ धुवून घेतलेला आहे दोन तीन वेळा आणि कोरडा करून घेतलेला आहे. तर आता या ठिकाणी मी एक अशी माझ्याकडे तर गाजर असं मी पूर्ण हे साफ करून घेतलेलं आहे. त्याचे थोडेसे बूड पण काढून घेतलेले आहेत आणि माझ्याकडे ही थोडीशी अशी जाडसर खिसणी आहे. तुम्ही तुमच्याकडे जी असेल त्या खिसणीने खीस करून घेऊ शकता. तर या ठिकाणी मी हे अर्धा किलो गाजर असा खिसून घेणार आहे. तर याच पद्धतीने मी असा पूर्ण हे गाजर आता खिसून घेतलेला आहे. तर या ठिकाणी मी अर्धा किलो गाजरचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार दोन तीन किलोचा करू शकता. तर मी हे व्हिडिओ करण्यासाठी अर्धा किलोच गाजर घेतलेला आहे. तर मी दरवर्षी असा दोन तीन किलोचा गाजरचा किस असा करून ठेवत असते की म्हणजे यापासून खूप छान म्हणजे चिवडा पण तयार होतो आणि भुरका पण तयार होतो. तर तुम्ही असा हे गाजरचा खीस बनवून तुम्ही वर्षभरासाठी साठवून ठेवू शकता. तर या ठिकाणी मी अशी एक पिशवी घेतलेली, पिशवीवर एक कॅरी बॅग ठेवलेली आहे. तर आणि ह्या कॅरी बॅगवर हे गाजर वाळून घ्यायचा. ताटामध्ये वाळून नाही घ्यायचा की कारण ताटाला हा गाजरचा खीस वल्ला असल्यामुळे चिटकला जाईल, त्यासाठी हा कॅरी बॅगवरच वाळून घ्यायचा. आता उन्हाचं प्रमाण जास्त झालेलं आहे, ते एका दिवसामध्ये पण हा गाजरचा खीस वाळू शकतो. तर या पद्धतीने मी आता हे गाजर असं वाळून घेणार आहे उन्हामध्ये. तर दोन दिवस लागलेले आहेत मला हे गाजर असं वाळून घ्यायला. तर खूप छान असा कुरकुरीत गाजरचा खीस तयार झालेला आहे. तर हे गाजराचा खीस तुम्ही आता हे वर्षभरासाठी असा या पद्धतीने स्वच्छ डब्यामध्ये जर ठेवला ना तर वर्षभर टिकतो हा. तुम्ही कधीही याचा वापर करून याचा भुरका बनवू शकता. तर त्यासाठी मी आज ह्या गाजराच्या खिसापासून भुरका बनवणार आहे.
तर गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये मोहरी टाकणार आहे. तर तेल गरम करायच्या अगोदरच सगळे साहित्य जवळ घ्यायचं, कारण हा तेल जर गरम झाले ना तर म्हणजे आपल्याला पटापट ही क्रिया करावी लागते, कारण तेलामध्ये जर गाजर टाकलं ना तर लगेच म्हणजे करपते गाजर, तर त्यासाठी खूप फास्ट करावं लागते. तर त्यासाठी गॅसवर मी कढाई ठेवलेली, त्यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकलेलं आहे, एक चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडून घ्यायची. मोहरी फुटली की यामध्ये एक चमचा असं जिरे टाकणार आहे. जिरे पण छान असे फुलून घ्यायचे आहेत. जिरे फुलले की यामध्ये सात आठ लसणाच्या पाकळ्या मी अशा खुडून घेतलेल्या आहेत, त्या पण टाकणार आहे. तर लसण पण चांगला असा गुलाबी रंगावर आपल्याला तळून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर लसण पण हा असा भुरक्यामध्ये दाताखाली आला ना खूप छान लागतो, त्यासाठी खूप छान असा तळून घ्यायचा खमंग. आता लसण छान गुलाबी रंगावर झाला की गॅस बंद करून घ्यायचा आणि कढाई खाली उतरून घ्यायची. आता यामध्ये मी हे वाळलेला गाजरचा खीस टाकणार आहे. तर तुम्ही जेवढा भुरका बनवायचा तुम्ही त्या आकारानुसार गाजरचा खीस घेऊ शकता. तर या ठिकाणी मी एक असा मुठ्ठीभरच गाजर वापरलेला आहे. आता हे गाजर चांगला तेलावर असा फुलून घ्यायचा आहे. छान असा फुलला की यामध्ये मग आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तेल गरम असल्यामुळं आणि गाजरचा खीस वाळल्यामुळं पटापट फुलला जातो. तर यामध्ये मी आता तिखट दीड चमचा असं वापरलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. थोडीशी हळद, थोडासा हिंग, चवीनुसार मीठ आणि एक चिमूटभर तीळ असे. तर ह्या भुरक्यामध्ये तिळाचा नक्की वापर करा. तिळामुळं एक भुरक्याला खूप छान चव येते आणि तिळामुळं चव पण खूप छान लागते ह्या भुरक्याची. तर आता हे पूर्ण मसाले असे मी ह्या भुरक्याला मिक्स करून घेणार आहे. तर खूप छान असं चविष्ट हे भुरकं तयार होतो. तर या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर मसाले असे पूर्ण मिक्स करून झालेले आहेत. मी आता एका डिशमध्ये हे भुरका काढून घेतलेला आहे. तर हे भुरका तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातातसुद्धा मिक्स करून खाऊ शकता. खूप छान असा कुरकुरीत हा भुरका तयार होतो. तर ह्या वाळलेल्या खिसापासून तुम्ही चिवडा पण याच पद्धतीने असा बनवून घेऊ शकता, की जे आपण पोह्याचा जसा चिवडा बनवतो त्याच पद्धतीने बनवायचा. तर हे असं साठवणीचा गाजर तुम्ही यापासून नक्की ही नवीन रेसिपी नक्कीच तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.